shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 2 ऑक्टोबर, वार गुरुवार आणि आज आलेला आहे दसरा. तर दसऱ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दसरा हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी असलेला हा एक दिवस आहे. या दिवशी सगळी महत्त्वाची कामं पूर्ण केली जातात. या दिवशी महत्त्वाची कामं पूर्ण केल्याने त्या कामात यश मिळते आणि ती कामे आपली 100% पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तसेच या दिवशी अनेक जण नवीन वस्तूंची खरेदी करतात, सोने चांदी खरेदी केली जाते, इतकं महत्त्व या दिवसाला दिले जाते. या दिवशी महालक्ष्मी, महासरस्वती आणि महादुर्गा यांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये माता दुर्गाने महिषासुराशी युद्ध केलं होतं आणि 10व्या दिवशी महिषासुरावर विजय मिळवला होता, त्याचा वध केला होता आणि म्हणून आपण या दिवशी विजयादशमी ही साजरी करत असतो. म्हणजेच वाईटावरती चांगल्याची मात म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दसऱ्याच्या दिवशी 10ही दिशा मोकळ्या असतात, सगळीकडे सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती येत असते आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुवार दसऱ्याला संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, घरात सुख संपत्ती येईल. तर असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज दसऱ्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, दिवे लागण्याची वेळ असते, तर त्यावेळेला आपल्याला हा दिवा लावून या दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. सायंकाळी तुम्ही 5:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा आपण दिवा हा नक्की लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे आणि म्हणून पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिवा सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते.
जेव्हा आपण दिवा लावून एखादा उपाय आणि सेवा करत असतो तेव्हा ती सेवा, तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील गरिबी, दरिद्री ही दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल आणि आपल्या घराची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाहीत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळेल. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक दिवा लागणार आहे. जो दिवा तुम्ही नेहमी तुमच्या देवघरामध्ये लावता त्या दिव्याखाली तुम्ही ही वस्तू ठेवली तरीही चालेल किंवा तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा हा घेऊ शकता. फक्त दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही चमटलेला फुटलेला असा दिवा घेऊ नका. एक चांगला दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्या वातीला थोडंसं हळदी कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळी करायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घालू शकता आणि जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूपही नसेल आणि तिळाचंही तेल नसेल तर जे तेल तुमच्याकडे आहे ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर हरभरा डाळ, ज्याला चणा डाळ असं सुद्धा म्हटलं जातं, तर ती हरभरा डाळ तुम्हाला एक मूठभर त्या स्वस्तिकवरती त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. दसऱ्याच्या दिवशी चणा डाळीला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या प्रकारे आपण सोने चांदीची पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी चणा डाळ, धणे यांची सुद्धा पूजा केली जाते. या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून आपल्याला लक्ष्मीप्रिय असलेली चणा डाळ जी आहे तर ती त्या प्लेटमध्ये स्वस्तिकवरती ठेवायची आहेत आणि त्यावरती हा दिवा ठेवून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आपल्या देवघरामध्येच हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची आहेत. आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मी, महासरस्वती, माता दुर्गा यांचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या मनात जे काही वाईट विचार असेल तर ते निघून जाऊ दे, तुमच्या मनात सकारात्मकता येऊ दे, घरात सुख शांती समृद्धी नांदू दे, घराचं गोकुळ होऊ दे, अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहे. संपूर्ण रात्रभर हा दिवा तसाच राहू द्यायचा आहे. भरपूर तेल किंवा तूप घाला, कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील. यानंतर ना दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकतात. दिव्यामध्ये जी लवंग आणि हिरवी वेलची आहे तर ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. दिव्याखाली जी चणा डाळ आहे तर ती चणा डाळ आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवून तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे.
जर तुमच्या घरापाशी गाय नसेल, तुमच्या घरी गाय नसेल तर अशा वेळी ती चणा डाळ तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकू शकता. तर असा हा उपाय तुम्हाला आज दसऱ्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. तर बघा, नवरात्रीचे 9 दिवस आपण दुर्गा देवीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची पूजा करत असतो. 10व्या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. दसरा म्हणजे या दिवशी दाही दिशा मोकळ्या असतात, सगळीकडे सकारात्मकता जी आहे तर ती पसरलेली असते. या दसऱ्याच्या दिवशी पृथ्वीवरील सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट झाली होती, म्हणून आपण हा दिवस साजरा करत असतो. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर आज दसऱ्याला 10 दिशेला तुम्ही 10 दिवे सुद्धा लावू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण दसऱ्याला 10 दिवे प्रज्वलित करून 10 ठिकाणी लावले तर आपली 10 दिशांनी प्रगती होत असते. 10 ठिकाणी म्हणजे कुठे, तर तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावू शकता, तुळशीपाशी, तसेच शमी वृक्ष असेल तर तिथे, पिंपळ वृक्षापाशी, देवघरामध्ये, घरामध्ये जी आपली उत्तर दिशा असते, ईशान्य कोपरा असतो, स्वयंपाकघरामध्ये, अशा ठिकाणी तुम्ही हे जे 10 दिवे आहेत तर हे लावू शकता. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच करा. आणि जर तुम्हाला या दिवशी 10 दिवे लावणं शक्य नसेल तर किमान मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला एक दिवा नक्की लावायचा आहे. तसेच आपल्या तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करत असतो. जर आपण तुळशीपाशी या दिवशी दिवा लावला तर आपल्या घरावर कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. आपल्या घराचं, कुटुंबाचं संरक्षण होत असतं. म्हणून तुळशीपाशी एक दिवा नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी बघा, जितकं महत्त्व आपट्याच्या पानांना दिलं जातं तितकंच महत्त्व शमीच्या वृक्षाला सुद्धा दिले जाते. या दिवशी अनेक जण सोने चांदीपेक्षाही मौल्यवान शमी वृक्ष खरेदी करत असतात. या झाडाची दसऱ्याला पूजा केल्याने आपल्या घरामध्ये धन संपत्ती जी आहे तर ती कधीही कमी पडत नाही. या दिवशी जर आपण या झाडाची पूजा केली तर याचा चांगला प्रभाव वर्षभर आपल्यावरती राहत असतो. म्हणून जर तुमच्या घरी शमी वृक्ष असेल तर त्याला छान हळदी कुंकू लावून पूजा करा आणि तिथे एक दिवा तुम्हाला नक्की लावायचा आहे. तेलाचा, तुपाचा जो कोणता तुम्हाला लावणं शक्य होईल तो दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादं मारुतीचं मंदिर असेल किंवा रामाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला एक नारळ आणि एक दिवा नक्की लावायचा आहे. बघा, या दिवशी रामाने रावणाचा वध केला होता आणि म्हणून जर आपण तिथे दिवा लावला तर आपल्या जीवनातील सुद्धा सगळे शत्रू जे आहेत तर ते नष्ट होतात. शत्रू हे गुपित असेल, शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल, तसे कोणतेही शत्रू असतील तर त्यांचा नाश होतो, शत्रूंचा त्रास आपल्याला होत नाही. म्हणून तिथे सुद्धा तुम्ही हे दिवे जे आहेत तर ते लावू शकता.
त्याचबरोबर आज दसऱ्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची तळीसुद्धा भरायची आहेत. या दिवशी आपल्या कुलदेवीचा उदव उदव करायला खूप महत्त्व आहे. तिचा कुळाचार आपल्याला करायचा असतो. ज्या प्रकारे बघा आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरत असतो, कन्यापूजन करत असतो, हवन करत असतो, अगदी तसंच या दसऱ्याच्या दिवशी आपल्या कुलदेवीची तळी भरायला खूप महत्त्व आहे. तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर प्रत्येकाने तळी जी आहे तर ती नक्की भरायची आहे. तळी कशी भरतात ही जवळपास सर्वच लोकांना माहीत आहे, म्हणून संध्याकाळच्या वेळेमध्ये नक्कीच आपल्या घरामध्ये तळी भरा. तसेच तुमच्या घराजवळ एखादं लक्ष्मीचं मंदिर असेल, देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला गुपचूप एक झाडू दान करायचा आहे. दसऱ्याच्या दिवशी जर आपण देवीच्या मंदिरामध्ये झाडू दान केला तर आपल्या आयुष्यातील सगळी गरिबी जी आहे तर ती निघून जाते, पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात, धनप्राप्तीचे योग जुळून येतात. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्ही आज करू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून एक वस्तू उतरून टाकायची आहे, ते म्हणजे तुरटी. तुमच्या घरामध्ये 5 सदस्य असतील तर 5 तुरटीचे खडे तुम्हाला घ्यायचे आहेत. सर्वप्रथम एक खडा हातात घ्यायचा आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा आपल्या घरातील एका व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा. तो खडा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा, पुन्हा दुसरा हातात घ्यायचा, दुसऱ्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा. असे तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून एक एक तुरटीचा खडा उतरवून घ्यायचा आहे आणि ही सगळी तुरटी तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन फेकून द्यायची आहेत. अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी जाणार नाही, बाहेर डस्टबिन असेल तर त्यामुळे तुम्ही टाकली तरीसुद्धा चालेल, परंतु तुरटीचा उतारा हा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून करायचा आहे, कारण तुरटी ही नकारात्मकता, वाईट शक्ती आकर्षित करण्याचं काम करत असते आणि दसरा हा सण देखील वाईटता, नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस असतो. म्हणून प्रत्येकामध्ये काही ना काही नकारात्मक ऊर्जा ही असते, कारण आपण प्रत्येकजण प्रत्येक वेळी चांगलं बोलतो असं नाही, कधी कधी वाईटसुद्धा बोलत असतो. म्हणून अशी सर्व नकारात्मकता जी आहे तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.